नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, कुणी देव पाहिला आहे का? देव पाहण्याचा अधिकृत पुरावा मी देव पाहिला आहे असा अधिकृत पुरावा कुणी आजपर्यंत दिला आहे का? संतांनी थोर संत होऊन गेले, ज्ञानेश्वर, तुकाराम, ह्या संतांनी कुणी असं प्रत्यक्ष देव पाहिला आहे असं सांगितलेलं नाही. परंतु मी मात्र सांगू शकतो, असं ठामपणे सांगू शकतो, हो मी देव पाहिला आहे. मी माणसातला देव पाहिला आहे. वसंत रामदास तथा अण्णा वाणी अण्णांच्या रूपाने देव पाहिला आहे. तर अण्णांचं व्यक्तिमत्व, देव म्हणजे इतर काही नसणार आहे, तर देवा समान जो असतो त्याला आपण देव म्हणतो. सर्व गुण संपन्नता, परिपूर्णता म्हणजेच ईश्वर, म्हणजेच देव. अण्णांचं व्यक्तिमत्व असं परिपूर्ण आणि सर्वगुण संपन्न होतं. अजातशत्रू व्यक्तिमत्व, असे अत्यंत सात्विक वृत्तीचे थोर ईश्वर भक्त, अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे, पुण्यशील वृत्तीचे असे थोर समाजसेवक, चाळीसगाव येथील, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील घराघरामध्ये ज्यांचं आदराचं स्थान होतं असे अण्णा, सर्वांचे लाडके अण्णा कैलासवासी झाले आहे. अण्णा आता आपल्यात नाही आहेत ही गोष्ट चाळीसगाव आणि चाळीसगाव परिसरातील कित्येकांना सहन न होणारी आहे, न मानवणारी आहे. ह्याचं कारण अण्णांचं व्यक्तिमत्वच असं होतं. अण्णा कधी रागावलेत, कधी चिडलेत, कधी कोणातरी कधी कोणाचा त्यांनी दुस्वास केलाय, कधी कोणाचा मत्सर केलाय, कधी द्वेष केलाय, कधी तिरस्कार केलाय, असं झालेलंच नाहीये. असं कधीही त्यांच्या हयातीत झालं नाही. याचं कारण अण्णांचं व्यक्तिमत्वच तसं होतं. अतिशय सत्वशील, आचारशील, नीतिमान, चारित्र्य संपन्न. अण्णांवर कणभर पण आरोप करण्याचं किंवा त्यांच्याकडे बोट दाखवण्याचं कोणाची हिंमत झाली नाही. असं अण्णांचं व्यक्तिमत्व होतं. किती साधेपणा अण्णांमध्ये होता, किती सत्वशील अण्णा होते. अण्णांच्या चेहऱ्यावरचं तेज जर बघितलं तर त्यांच्या चेहऱ्यावरील तेजाव तेजस्वितेवरूनच, त्यांच्यावर त्यांच्या चेहऱ्यावरील तेज पाहूनच अण्णा काय असतील, त्यांचं व्यक्तिमत्व काय असेल आणि त्यांचं चारित्र्य काय असेल, त्यांची टोकाची नैतिकता काय असेल याची प्रचिती येत असेल. मंडळी, काही माणसं स्वतःसाठी जीवन जगतात. स्वतःसाठी जीवन जगणारी माणसं ही जिवंतपणेच मरून जातात आणि अण्णांसारखी मात्र माणसं, दुसऱ्यांसाठी जीवन जगणारी माणसं, परोपकाराय पुण्याया पापाय परपीडितम, अशी परोपकार आणि सेवाभावी वृत्तीची माणसं आयुष्यभर ज्यांनी परोपकार केला आहे, सेवाभाव केला आहे, सेवाकार्य केलं आहे आणि त्या सेवाकार्यात धन्यता मानलेली आहे, अशी जी माणसं असतात, दुसऱ्यांसाठी जगणारी माणसं कायमची अमर होऊन जातात. स्वतःसाठी जगलेली माणसं जिवंतपणे मरतात आणि समाजासाठी राबलेली माणसं, दुसऱ्यांसाठी जगलेली माणसं मरूनही अमर होतात. अण्णा अमर झाले आहेत. समर्थ रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हिची क्रिया धरावी, मना चंदना परित्वा विजावे, परी अंतरी सज्जना निववावे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. अण्णा कीर्ती रूपाने अमर झाले आहे. चाळीसगाव येथील जी पतसंस्था आहे, दत्तगुरु पतसंस्था, दत्तगुरु नागरी पतसंस्था, त्या पतसंस्थेचे अण्णा त हयात तह हयात अध्यक्ष होते. अण्णांनी हे पद काही मागून घेतलेलं नव्हतं, मोठेपणासाठी, मिरवण्यासाठी, प्रसिद्धीसाठी घेतलेलं नव्हतं. अण्णांना खुर्चीचा मोह नव्हता. अण्णांना ही एक जबाबदारी दिलेली होती आणि अण्णांनी ती जबाबदारी ती कर्तव्य बुद्धीने पाळली. तर अण्णा पद, मोह, मोठेपणा, सत्कार, पुरस्कार ह्या सगळ्याच्या पलीकडचे होते. या सगळ्यात त्यांना हौस नव्हती, ते स्थितप्रज्ञ होते. अण्णांना अशी माणसं, अण्णांसारखी माणसं ही थोर साधक असतात, परमेश्वराच्या अधिक समीप गेलेली असतात. ह्यांचं चारित्र्य एवढं निर्मळ असतं, मग अंतःकरण एवढं निर्मळ असतं की यांना सुखदुःख, निंदा, स्तुती, पुरस्कार हे सारं काही त्यांना समान असतं. सुखदुःख समेकृत. अशी ही संत प्रवृत्तीची माणसं असतात, सत्प्रवृत्तीची माणसं असतात. उपासनेला दृढ चालवावे, सदेह संतान सदा लवावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वानुकी मंगल बोलवावे. अण्णांचं अंतःकरण असं होतं. अण्णांचं हृदयात सतत राम वसलेला होता. त्यामुळे जन्म जन्ममुनी जतन कराई, अंती राम को आवत नाही, असं संत तुलसीदासांनी म्हटलेलं आहे. जन्म जन्म माणूस परिश्रम घेतो, प्रयत्न करतो, पण अखेर माणसाच्या मनात, मुखामध्ये राम येत नाही. याचं कारण असतं की मनुष्य जे काम करतो ते हृदय देऊन काम करत नाही, त्याच्या हृदयात राम नसतो. परंतु अण्णांचं तसं नव्हतं. अण्णांना अखेरच्या काळात राम नाम घेण्याची गरज भासली नाही, मुद्दामहून राम नाम घेण्याची गरज भासली नाही. याचं कारण असं होतं की अण्णांच्या हृदयात कायमच राम वसलेला होता.
अण्णांच्या हृदयात अखंड राम होता, त्यामुळे त्यांना रामनाम वगैरे अशी घेण्याची गरज भासली नाही. माणूस साधना करतो, माणूस प्रयत्न करत असतो, अखेरपर्यंत प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नांनी, त्या साधनेने, त्या तपश्चर्येने तो अखेरच्या क्षणी ईश्वराच्या हृदयात स्थान प्राप्त करण्याची त्याची इच्छा असते, आकांक्षा असते. अखेर ती साधना अण्णांसारख्या सत्वशील माणसाची साधना फळाला येत असते. ते असं समर्पणशील अण्णा अण्णा असं आयुष्य जगले, सेवावृत्ती आयुष्य जगले की त्यांनी स्वार्थाचा कणभर विचार केला नाही, मोठेपणाचा कणभर विचार केला नाही, स्वतःच्या कुटुंबाचा कणभर विचार केला नाही. अखंड आयुष्यभर त्यांनी दुसऱ्यांचा विचार केलेला आहे. त्यामुळेच अण्णांसारख्या मनुष्याला ईश्वराच्या हृदयात अखेरच्या क्षणी स्थान मिळालं आणि मधलं जे अंतर होतं ते कापून गेलं आणि अण्णा आणि ईश्वर यांतला यांच्यातलं अंतर नष्ट झालं आणि अण्णांना ईश्वराच्या हृदयात स्थान मिळालं. इतकं पवित्र जीवन अण्णा अण्णा जगले होते. गंगेसारखं निर्मळ त्यांचं हृदय होतं. मंडळी, माझं माझी आई दिवंगत झाल्यानंतर माझ्या आईवर मी आई माझा कल्पतरू पुस्तक लिहिलं. नवाकाळचे संपादक सन्माननीय दिवंगत निळूभाऊ खाडीलकर यांनी या पुस्तकावर एक लेख लिहिला नवाकाळमध्ये. त्यानंतर मला दिवसभरामध्ये खूप फोन आले, पण त्यामध्ये एक विशेष फोन होता तो अण्णांचा. अण्णाने मला सांगितलं, माझी आई गेली तेव्हा मी लहान होतो, त्यामुळे आईची उणीव मला सतत भासत राहिलेली आहे. आई हे एक असं न्यायालय आहे की तिथं कोणताही अपराध करा, त्या अपराधाला क्षमा असते. एवढं आईचं मोठं हृदय असतं. हे शब्द अण्णांचे होते. आणि अण्णांनी मला फोनवरून फोनवरूनच सांगितलं की चाळीसगावला आमच्या गावी तुम्ही यायचं आणि आई माझा कल्पतरू या विषयावर तुम्ही भाषण करायचं, तुमचं मनोगत व्यक्त करायचं. अण्णांचा प्रेमाचा शब्द हा मी मोडू शकत नव्हतो. आणि प्रत्यक्ष गेल्यानंतर जेव्हा अण्णांचं व्यक्तिमत्व मी पाहिलं तेव्हा मला कळलं की अण्णांचं नाव वसंत रामदास वाणी. तेव्हा पहिलं अक्षर जर काढलं तर संत अक्षर, संत राहतं. अण्णा हे संतांसारखेच होते, संतांसारखेच अण्णा होते. संत कधी स्वतःचा विचार करत नाही. अण्णांनी कधीही स्वतःचा विचार केला नाही. लहानपणापासूनच आई वडिलांचं छत्र अण्णांना लाभलं नाही, परंतु अण्णांनी मात्र अनेकांना आपल्या छत्रछायेखाली अण्णांना अण्णांनी अनेकांना छत्रछाया दिली. पशु पक्ष्यांवर प्राण्यांवर प्रेम केलं. स्वतःच्या पायाखाली त्यांच्या कधी मुंगी चिरडलेली नसेल.
आणि मुंगी जर चिरडली तर अण्णा ते सहन होणार नाही. अण्णा त्याचंही प्रायश्चित्त करण्याची तयारी ठेवणार. इतक्या पापवृत्तीचे, पुण्यशील वृत्तीचे अण्णा होते. अण्णा अण्णांकडे अण्णांची स्वतःची नव्हे तर त्यांच्याकडे गाय जी यायची त्या गायीसाठी अण्णा दररोज विकत चारा आणायचे. असं प्राण्यांविषयी, असं गोमातेविषयी अण्णांच्या हृदयात प्रेम होतं. पशुपक्ष्यांविषयी, प्राण्यांविषयी एवढं प्रा प्रेम करणारा माणूस, एवढी आस्था दाखवणारा माणूस, प्रत्यक्ष माणसांविषयी त्यांच्या मनात किती आस्था असेल. अनेकांना त्यांच्या आयुष्यात अण्णांनी आधार दिला, अनेकांना आर्थिक आधार दिला, आर्थिक मदत केली. अण्णा असे कोट्याधीश अब्जाधीश नव्हते, परंतु ते समाधानी वृत्तीचे होते. त्यांच्या ठाई संतांकडे असलेलं समाधान होतं आणि त्या समाधानी वृत्तीमुळेच अण्णा कायम आनंदी राहिले आणि ते इतरांना मदत करू शकले. त्यांचं मन मोठं होतं आणि असं हृदय मोठं असल्यामुळेच ते इतरांना मदत करू शकले. मंडळी, आज आपल्यात अण्णा नाही आहे, परंतु अण्णांनी दिलेली शिकवण आहे, माणुसकीची शिकवण दिली. अण्णांनी आपल्याला माणुसकीची शिकवण दिली, प्रेम करण्याची शिकवण दिली. ह्या जगातून माणसं येणार आणि जाणार. मृत्यू हे अटळ सत्य आहे, जीवनातलं अंतिम सत्य ते आहे, न चुकणारी गोष्ट आहे. मग तो मनुष्यचे विचार, मनुष्याची कीर्ती ही अमर राहणार आहे. मनुष्य किती जगला ह्याच्यापेक्षा तो कसा जगला हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे अण्णा जे जीवन जगले त्या एक आदर्श जीवनाचा वस्तुपाठ अण्णाने आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे. त्या आदर्श जीवनाचा वस्तुपाठ हा आपल्या सर्वांसाठी अनुकरणीय आहे. त्यामुळे अण्णांच्या जाण्याचं दुःख आपल्या सगळ्यांनाच असणार आहे. कुणाचा कुणाचे भाऊ गेले, वडील भाऊ गेले, कुणाचे काका गेले, कुणाचे वडील गेले, कुणाचे मामा गेले, कुणाचे आजोबा गेले. परंतु ह्यापेक्षाही माझ्या मते ह्या गोष्टीचं दुःख आपल्याला अधिक असलं पाहिजे की ह्या जगातून एक सज्जन माणूस गेला. या जगात आज सज्जन माणसांची उणीव भासत आहे. सज्जन माणसं या जगात खूप कमी राहत आहेत आणि अशा याच्यामध्ये, अशा वाईट परिस्थितीमध्ये अण्णांसारखा एक सज्जन माणूस निघून गेला, ह्याचं आपल्या सर्वांना फार मोठं दुःख आहे. त्यामुळे अण्णांविषयी बोलायचं झालं तर एका शब्दात सांगायचं, त्यांची ओळख अशी देता येईल की अण्णा हे एक सज्जन माणूस होते. गांधीजींविषयी विनोबा, आचार्य विनोबांनी खूप काही लिहिलेलं आहे, पण विनोबा, आचार्य विनोबा असं म्हणतात की गांधीजींचं एका शब्दात वर्णन करायचं झालं तर गांधीजी एक सज्जन माणूस होते, तसं अण्णा हे एक सज्जन माणूस होते. त्यामुळे त्यांच्यासारख्या सज्जन माणसाच्या जाण्याने, सुसंस्कृत माणसाच्या जाण्याने ह्या समाजाचं, आपलं सर्वांचं खूप नुकसान झालेलं आहे. कधी भरून न निघणारी हानी झालेली आहे. मंडळी, अशा पुण्यशील, चारित्र्यसंपन्न, नीतिमान आणि अजातशत्रू आणि पापभिवृत्तीच्या, सत्वशील वृत्तीच्या अण्णांना मी आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.